मंडळी नमस्कार, मी पत्रकार बाबू पोटे आणि आपण पाहताय sanwadmarathilive. नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या असल्या, त्यांचे निकाल जाहीर झाले असले तरी निकालानंतरचं जे कवित्व आहे ते काही संपायला तयार नाही. आपण गेली काही दिवस म्हणजे अगदी निवडणुका जाहीर झाल्यानंतर फक्त खोपोलीपुरतंच मर्यादित बोललोय. कर्जतवरती आपण काही बोललेलो नाही किंवा कर्जतवरती वेगळं असं काही आपण केलेलं नाही, परंतु आज आपण कर्जतच्या निवडणुकीच्या संदर्भात बोलणार आहोत. कर्जतमध्ये जो काही राष्ट्रवादी ठाकरेंची सेना यांनी एकत्रित जो काही विजय मिळवला आहे त्या विजयाचं खरं तर आज विश्लेषण करणार आहोत. कारण विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या घरच्या मैदानात त्यांचा दारुण असा पराभव या निवडणुकीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अर्थात जरी उमेदवार भाजपचा असला, म्हणजे ती जागा भाजपच्या वाट्याला गेली असली तरी आमदार महेंद्र थोरवे यांचं कर्जत हे होम ग्राउंड आहे आणि होम ग्राउंडमध्ये 4470 इतक्या मोठ्या मतांच्या फरकाने नगराध्यक्षपदाचा उमेदवार पराभूत झाला आहे. विशेष म्हणजे शिंदे सेनेचे केवळ 7च नगरसेवक निवडून आलेत. 21 सदस्य संख्या असलेल्या कर्जत नगरपालिकेमध्ये शिंदे गटाला केवळ 7 जागांवरच विजय मिळवता आलाय. भाजपची अवस्था तर अत्यंत केविलवाणी अशी झाली आहे. भाजपच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार 4470 मतांनी पराभूत झालाच, परंतु त्यांचे नगरसेवक पदाचे सगळे उमेदवार पराभूत झाले. एकमेव नगरसेवक भाजपचा निवडून आलाय. इतकी वाईट आणि दारुण अवस्था शिंदे सेना आणि भाजपची कर्जतमध्ये झाली आहे. खरं तर कर्जत मतदारसंघात ज्या काही 3 नगरपालिका होत्या त्याच्यामध्ये माथेरान आणि खोपोलीत शिंदे सेनेला विजय मिळाला आहे. खोपोलीत भाजपचे नगरसेवक 4 निवडून आलेत, माथेरानमध्ये सुद्धा भाजपचे नगरसेवक निवडून आलेत. कर्जतमध्ये मात्र त्यांना अपेक्षित असं यश मिळालेलं नाही. कर्जत नगरपालिकेत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि शिंदे सेनेच्या विरोधात ठाकरे सेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत हे एकत्र आले होते. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जतच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला हे दोन नेते सामोरे गेले आणि विद्यमान आमदार महेंद्र थोरवे असतील, भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर असतील, भाजपचे विद्यमान नेते आणि माजी आमदार सुरेश लाड असतील, यांचा अगदी दणदणीत मतांनी या दोघांनी पराभव केला आहे. कर्जतकरांनी सपशेल या सगळ्यांना नाकारले असं आपण म्हणूयात. खरं तर कर्जतमध्ये यश मिळेल अशी अपेक्षा भाजपला होती, विद्यमान आमदारांना होती, परंतु कर्जतकरांनी सपशेल या तिघांना नाकारले. रवींद्र चव्हाणांनी एक सभा घेतली होती, त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. वडापाव खाताना रवींद्र चव्हाण त्या सभेत आपल्याला पाहायला मिळाले होते. रवींद्र चव्हाणांनी जातीनं कर्जतमध्ये लक्ष घातलं होतं, परंतु त्यांना यश काही खेचून आणता आलं नाही. आपण जर 7-8 वर्षापूर्वी मागे गेलो तर याच सुरेश लाड यांच्या, ज्या आता सुरेश लाड यांच्या सुनबाई पराभूत झाल्या, परंतु 6-7 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत सुरेश लाड यांच्या कन्या प्रतीक्षा लाड नगराध्यक्षपदाच्या उमेदवार होत्या आणि त्यांचा सुद्धा पराभव त्या निवडणुकीत झाला होता. म्हणजे मुलीच्या पराभवानंतर आता सुनेचा पराभव, असे दोन धक्कादायक पराभव माजी आमदार सुरेश लाड यांना पाहायला लागलेत. विशेष म्हणजे जे रवींद्र चव्हाण किंवा जे महेंद्र थोरवे विद्यमान आमदार असलेले स्वाती लाड यांच्यासाठी मतं मागण्याचं जे काय चित्र उभं केलं जात होतं किंवा मतं मागण्यासाठी सभा घेतल्या जात होते किंवा ते गल्लोगल्ली जे काही फिरत होते, तेच महेंद्र थोरवे आणि तेच रवींद्र चव्हाण प्रतीक्षा लाड यांचा पराभव करण्यासाठी 7 वर्षापूर्वी कर्जतमध्ये ठाण मांडून होते. त्यावेळेस भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण काम पाहत नव्हते, आता ते प्रदेशाध्यक्ष, म्हणून त्यावेळेस ते मंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि सुरेश लाड विद्यमान आमदार होते राष्ट्रवादीचे आणि त्यांच्या विरोधात अगदी गल्ली बोलात फिरून प्रतीक्षा लाड यांना पराभूत करण्यासाठी महेंद्र थोरवे यांच्यासोबत त्यावेळेस रवींद्र चव्हाण यांनी मोठी मेहनत घेतली होती आणि सुवर्ण जोशी त्यावेळेस शिवसेनेच्या एकसंघ असलेल्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष झाल्या होत्या. 6-7 वर्षानंतर जी काही निवडणूक झाली त्यावेळेस चित्र वेगळं आपल्याला पाहायला मिळालं. एकमेकांच्या विरोधात असलेले सगळे एकत्र आले आणि अगदी नवखे म्हणजे नितीन सावंत असतील किंवा सुधाकर घारे असतील, नवखे म्हणजे नगरपालिका एकत्रितपणे नगरपालिका निवडणूक लढवण्याचा त्या दोघांनी तसा फारसा अनुभव नव्हता. राष्ट्रवादीत असलेले सुधाकर घारे सुरेश लाड यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते, त्यामुळे त्यांनी कधीच लाडांच्या पुढे जाऊन इंटरफेअर केलेला नव्हता. त्यामुळे त्यांना फार काही अनुभव त्यांच्या गाठीशी नसताना सुद्धा इतक्या मोठ्या फरकाने म्हणजे अगदी पुष्पा ज्या दगडे आहेत त्या अडाणी आहेत, अशिक्षित आहेत, त्यांचे काय दारूचे धंदे वगैरे वगैरे अगदी खाली जाऊन प्रचार करूनही पुष्पा दगडे 4470 मतांनी निवडून येतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. याला खरं तर कारण असं आहे, नितीन सावंत आणि सुधाकर घारे यांचं एकत्र येणं. विधानसभेच्या निवडणुकीत जे चित्र दिसलं होतं, हे दोन नेते वेगवेगळे लढले आणि मग त्याचा फायदा महेंद्र थोरवे यांना आपसुकच झाला आणि ते आमदार झाले. परंतु शहरी जो भाग होता, शहरी भाग, त्या शहरी भागात महेंद्र थोरवे यांना चांगलं मतदान झालं होतं आणि ग्रामीण भागाने मात्र महेंद्र थोरवे यांना नाकारलं होतं.
कर्जतकरांना म्हणजे कर्जत शहरात सुद्धा तीच परिस्थिती होती आणि ती परिस्थिती बदलण्यासाठी नितीन सावंत आणि सुधाकर घारे एकत्र आले, परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे गेले आणि महेंद्र थोरवेंना पण घरी बसवलं, प्रशांत ठाकूरना पण घरी बसवलं आणि सुरेश लाड यांना पण या दोघांनी एकत्र येऊन घरी बसवलं. दोन मित्रपक्ष जर एकत्र आले तर त्याची काय ताकद असू शकते, एक संघपणे जर का निवडणुकीला सामोरे गेले तर काय होऊ शकते, याचं उत्तम उदाहरण सुधाकर घारे आणि नितीन सावंत यांनी कर्जतमध्ये घालून दिले. खरं तर हीच गोष्ट जर त्यांनी खोपोलीत केली असती तर खोपोलीचा निकाल सुद्धा वेगळा आला असता, परंतु आपण त्याच्यात एक स्पेशल व्हिडिओ केलाय. सुनील पाटील यांचं नेमकं काय चुकलं, सुनील पाटलांच्या पराभवाची नेमकी काय कारण आहे त्याचं विश्लेषण आपण केलं, त्यामुळे आपण त्यात आज बोलणार नाही आहोत. परंतु आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये जर का राष्ट्रवादी आणि ठाकरेंची सेना एकत्र आली तर शिंदे सेनेचा त्यांच्यासमोर निभाव लागणार नाही. अगदी भाजप त्यांच्यावर आला तरी त्यांचा निभाव लागणार नाही, हे त्रिवार आणि खरं सत्य आहे. कारण राष्ट्रवादीची कर्जत खालापूरमध्ये मोठी ताकद आहे. अपक्ष लढवून साधारण 90,000च्या आसपास सुधाकर घारे यांना मतदान झालं होतं, नितीन सावंत यांना 40,000च्या आसपास मतदान झालं होतं. दोघांच्या मतांची जर बेरीज केली तर ती महेंद्र थोरवे यांच्यापेक्षा जास्त होती. त्यामुळे जर दोघं एकत्र असतील तर महेंद्र थोरवे यांचा निभाव लागेल का किंवा शिंदे सेनेचा निभाव लागेल का याचा विचार करण्याची खरं तर वेळ किंवा खोपोलीतला पराभव आणि कर्जतचा विजय ह्या दोन्ही गोष्टींची जर का सांगड घातली तर सुधाकर घारे आणि नितीन सावंत यांनी तो विचार केला पाहिजे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका येऊ घातल्या आहेत, म्हणजे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कोणत्याही क्षणी जाहीर होईल, या निवडणुका जर जिंकायच्या असतील तर ह्या दोघांनी हातात हात घालून सगळे मतभेद बाजूला ठेवून जो खोपोलीत जो काय गोंधळ झाला, खरं तो ठाकरे सेनेनेच घातला, पण तो गोंधळ होऊ नये याची काळजी दोन्ही जर नेत्यांनी घेतली तर या दोन्ही नेत्यांना रोखणं महेंद्र थोरवे आणि शिवसेनेच्या शिंदे गटाला अशक्य आहे. कारण दोन्ही पक्षांची चांगली ताकद आहे. ठाकरे सेनेची सुद्धा कर्जत आणि खालापूरच्या ग्रामीण भागात बऱ्यापैकी ताकद आहे. ती ताकद जर का राष्ट्रवादीला मिळाली तर राष्ट्रवादीला जो का विजय आहे तो विजय कोणीच रोखू शकणार नाही. या सगळ्या प्रकारात एक गोष्ट स्पष्टपणे आपल्याला जाणवते ती अशी की कर्जतमध्ये ज्या जागा होत्या ती 21 जागा होत्या आणि 21 जागांवरती राष्ट्रवादीचे 8 नगरसेवक निवडून आलेले आहेत. सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली म्हणजे जिल्हाध्यक्ष म्हणून ते पहिल्यांदाच त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली गेली आणि 8 नगरसेवक त्यांचे निवडून आले. त्या खालोखाल शिवसेनेच्या शिंदे गटाचे 7 नगरसेवक निवडून आले, ठाकरे सेनेचे 4 आणि एक त्यांचाच एक कार्यकर्ता अपक्ष निवडणूक लढला, असे 5 ठाकरे सेनेचे म्हणजे 8 आणि 5 13, 21 पैकी 13 नगरसेवक हे परिवर्तन विकास आघाडी म्हणजे राष्ट्रवादी आणि ठाकरे सेनेचे निवडून आलेत. तर शिंदे सेनेचे 7 आणि भाजपचे 1 असे 8च नगरसेवक त्यांचे निवडून आले. त्यांचे 8 नगरसेवक निवडून आले असले तरी त्यांचा नगराध्यक्षपदाचा जो काही उमेदवार होता, ज्या स्वाती लाड नगराध्यक्षपदाच्या उमेदवार होत्या, त्या तब्बल 4470 मतांनी पराभूत झाल्या. हा पराभव खूप मोठा आहे. खरं तर माजी आमदार सुरेश लाड यांच्यासाठी हा धक्कादायक असा पराभव आहे, कारण 2019च्या निवडणुकीत सुरेश लाड पराभूत झाले होते. त्यापूर्वी जी काही नगरपालिकेची कर्जतची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत प्रतीक्षा लाड पराभूत झाल्या होत्या. त्याच निवडणुकीत माजी नगराध्यक्ष असलेले सुरेश लाडांचे पुतणे राजेश लाड पराभूत झाले होते.
हा सलगचा पराभव बघितल्यानंतर आता पुन्हा त्यांच्या सुनबाई डॉक्टर स्वाती लाड या सुद्धा पराभूत झाल्यात. म्हणजे एकेकाळी जे काय वर्चस्व लाडांचं कर्जतवरती होतं ते वर्चस्व कुठेतरी संपुष्टात आलंय की काय असा प्रश्न या निमित्ताने पडतो. शिवाय कर्जतमध्ये जर का 1118 मतांनी कुलदीपक शेंडे विजयी होतात, कर्जत हे तसं खोपोलीमध्ये, माफ करा, खोपोलीमध्ये जर का कुलदीपक शेंडे 1118 मतांनी विजयी होतात, म्हात्र्यांना जर का शिवसेनेच्या शिंदे गटाला विजय मिळतो तर कर्जतमध्ये पराभव का होतो? म्हणजे खरंच शिंदे सेनेने स्वाती लाड यांचं प्रामाणिकपणे काम केलंय का, किंवा कुठल्याही परिस्थितीत लाड पुन्हा उभे राहू नयेत अशा पद्धतीने रणनीती आखली गेली आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खरं तर लाडांनी शोधली पाहिजेत, भाजपने खरं तर शोधली पाहिजेत. कर्जत आणि खोपोलीच्या निवडणुकीत शिंदे सेनेसोबत जाऊ नये अशी स्थानिक नेत्यांची भावना होती, परंतु वरच्या नेतृत्वाने आग्रहाने आणि हट्टाने शिंदे सेनेसोबत जायचा निर्णय घेतला आणि त्याचे परिणाम जे आहेत ते कर्जतमध्ये भाजपला भोगायला लागले. जर का वेगळ्या पद्धतीने निवडणुकीला सामोरे ते गेले असते, म्हणजे राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष असलेल्या सुधाकर घारे यांनी निवडणुका जाहीर होण्यापूर्वी 2 महिने अविनाश कोळी जे भाजपचे जिल्हाध्यक्ष त्यांना पत्र दिलं होतं, महायुतीत आपण एकत्र आहोत, आपण एकत्र लढू अशा प्रकारची मागणी त्यांनी केली होती. परंतु अविनाश कोळींनी त्या पत्राकडे काय फारसं गांभीर्याने पाहिलं नाही, त्यांच्या नेत्यांनी त्याच्याकडे पाहिलं नाही. प्रशांत ठाकूर यांना सुद्धा असं वाटत होतं की कर्जत आपण 100% जिंकू, रवींद्र चव्हाणांना तसं वाटत होतं आणि त्या पद्धतीने ते निवडणुकीला सामोरे गेले आणि त्यांचं जे व्हायचं आहे ते पानिपत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. खोपोली सुद्धा त्यांनी 8 जागा उभ्या केल्या होत्या. आयात नगर सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार होते, ते 4 नगरसेवक निवडून आले, ते स्वतःच्या ताकदीवरती निवडून आले. म्हणजे यशवंत साबळे यांच्या प्रभागात जे 2 नगरसेवक आले त्याचा 100% वाटा यशवंत साबळे यांचा आहे. उरलेले जे 2 नगरसेवक म्हणजे रेठरेकर एक निवडून आलेत, ज्या महिला नगरसेवक आहेत त्या सुद्धा रेठरेकर, रमेश रेठरेकर भाजपचे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते, 2-3 वेळा त्यांना पराभव पाहावा लागला होता. त्यांच्या सुनबाई या निवडणुकीत होत्या, 2-3 वेळा झालेला पराभव त्याची सहानुभूती त्यांना मिळाली आणि त्या निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे भाजपने सुद्धा फार काही इथं कमवलंय असं अजिबात नाही. मसूरकरांच्या विरोधात निवडून आलेले किशोर पाटील हे सुद्धा त्यांच्या व्यक्तिगत ताकदीवरच निवडून आले, भाजपमध्ये ते मुळात नव्हतेच. किशोर पाटील राष्ट्रवादीत होते, राष्ट्रवादीतून ते शिंदे गटात खरं तर गेले होते, शिंदे गटाकडनं ते निवडणूक लढणार होते, परंतु ती जागा भाजपच्या वाट्याला गेली आणि त्यांना भाजपमध्ये घेऊन भाजपने त्यांना ती उमेदवारी दिली. त्यामुळे भाजपचं काही कर्तृत्व खोपोली सुद्धा फार नाहीये. ज्या 4 जागा आल्या त्याच्या जीवावर जर त्यांना वाटत असेल का आम्ही फार कर्तृत्व गाजवले तर भाजपचं कर्तृत्व खोपोली सुद्धा फार नाही. ज्या जागा आल्या त्या स्थानिक नेत्यांच्या त्यांच्या ताकदीवर आल्या, भाजपचं त्यात फार काय मोठे योगदान आहे असं म्हणायला वावच नाहीये. खोपोलीत जी परिस्थिती तीच कर्जतला सुद्धा परिस्थिती झाली. कर्जतला तर अत्यंत दारुण अशी परिस्थिती भाजपची झाली. याच्यातनं खरं तर भाजपच्या नेत्यांनी बोध घेतला पाहिजे. आणि मग आता ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका होऊ घातल्या त्याच्यात खरं शिंदे सेनेसोबत जायचंय का, यात सुद्धा भाजपच्या नेत्यांनी विचार केला पाहिजे. भाजपचे नेते सुज्ञ आहेत याचा विचार करतील अशी अपेक्षा आपण करूयात. परंतु एका बाजूला आमदार महेंद्र थोरवे खोपोलीच्या विजयाचं क्रेडिट घेत आहेत, म्हात्र्यांच्या विजयाचं क्रेडिट घेत आहेत. जर ते ह्या यशाचं क्रेडिट घेत असतील तर कर्जतचा जो काही पराभव आहे त्या पराभवाची जबाबदारी सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वीकारली पाहिजे. असं म्हटलं जातं की विजयाला अनेक बाप असतात आणि पराभवाला कोणी बाली नसतो.
त्यामुळे कर्जतची जबाबदारी पराभवाची कोणीच घ्यायला तयार नाही आहे. खोपोलीचा विजय, मात्र्यांचा विजय मात्र मोठ्या जल्लोषात त्यांनी सगळ्यांनी साजरा केला, शिंदे सेनेने विशेषतः. तो कर्जतच्या पराभवाची जबाबदारी ते घ्यायला तयार नाहीत. जर कर्जत हे आमदारांचं होम ग्राउंड असेल तर तो पराभव आमदारांचा आहे असं म्हणायला काही म्हणजे हरकत नाही. तो पराभव आमदारांचाच आहे, कारण त्यांच्या होम ग्राउंडमध्ये जर का 4,500 मतांनी ते पराभूत होत असेल नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, तर ती जबाबदारी महेंद्र थोरवे यांनी घेतली पाहिजे. अर्थात ते घेणार नाहीत, कारण त्यांना खोपोली आणि माथेरानमध्ये विजय मिळाला आहे, भाजपची ती जागा पडली आहे, त्याला त्याशी काही मतलब नाही. निवडणूक आता झाल्यात, भाजपची गरज आता संपलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत पुन्हा भाजपची जेव्हा गरज लागेल तेव्हा त्या पद्धतीने त्यांना चूज करण्याचा प्रयत्न होईल आणि काम झालं की पुन्हा बाजूला टाकलं जाईल. हे गेले अनेक वर्ष भाजपच्या बाबतीत होते, परंतु भाजपच्या नेत्यांना यातलं ज्ञान म्हणजे का कळत नाही मला काही कळत नाही की अशा पद्धतीने जर का आपल्याला वापरलं जात आहे तर आपण किती कोणाच्या बरोबर वाहून गेलं पाहिजे याचा विचार भाजपच्या नेत्यांनी खरं तर केला पाहिजे. ते भविष्यात करतील अशी अपेक्षा आपण करूयात. राष्ट्रवादीने अत्यंत दैदिप्यमान असा विजय मिळवला. येत्या रविवारी निवडून आलेले नगराध्यक्ष आणि कर्जत खोपोली माथेरानचे जे काही नगरसेवक निवडून आले त्या नगरसेवकांचा सत्कार राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते कर्जतच्या रॉयल गार्डनमध्ये ठेवण्यात आला आहे. खरं तर निमंत्रण पत्रिका जर ती बघितली तर खरंच ती खूप छान निमंत्रण पत्रिका आहे, कारण नितीन सावंतांचं सुद्धा नाव सुधाकर घारेंच्या बरोबरीला आहे. निमंत्रक जे आहेत ते कर्जतचे राष्ट्रवादीचे तालुक्याचे प्रमुख आहेत, तसेच ते शिंदे म्हणजे ठाकरे सेनेचे सुद्धा प्रमुख आहेत. म्हणजे दोन्ही तालुक्याचे प्रमुखांना निमंत्रक म्हणून संधी देण्यात आली आहे. दोघांनी एकत्र येऊन आगामी निवडणुका लढल्या पाहिजेत अशाच प्रकारचे संकेत त्या निमंत्रण पत्रिकेत आपल्याला पाहायला मिळतात. खोपोलीत जे झालं ते टाळायचं असेल आणि कर्जत सारखा जर का यश मिळवायचं असेल, ठाकरे सेनेच्या उत्तावेळ जे उथळ जे नेते आहेत त्यांनी सुद्धा संयमाने खरं तर घेतलं पाहिजे आणि राष्ट्रवादीचे सुद्धा उथळ नेत्यांनी संयमाने घेतलं पाहिजे, तरच आपल्याला ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यात यश मिळू शकेल याची जाणीव दोन्ही बाजूच्या नेत्यांनी खरं तर ठेवली पाहिजे, सांभाळून घेतलं पाहिजे, ॲडजस्टमेंट काही केलं पाहिजे, दोन पावलं पुढे मागं करून निवडणुकांना सामोरं गेलं पाहिजे. ते झालं नाही तर खोपोलीसारखाच पराभव पुन्हा त्यांच्या वाट्याला येऊ शकतो, हीच जाणीव या निमित्ताने करून द्यावीशी वाटते. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असलेले सुधाकर घारे सुरुवातीपासूनच चार लोकांना सर्व पक्षांना बरोबर घेऊन निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि कर्जत त्यांनी मोठ्या फरकाने मारले. नितीन सावंत यांची त्यांना मोलाची साथ मिळाली. ही जोडी अशीच जर कायम राहिली तर आगामी 29ला जी विधानसभेची निवडणूक येऊ घातली त्याच्यामध्ये वेगळं चित्र निश्चितपणे पाहायला मिळेल. परंतु 2029 पर्यंत ही जोडी अशाच पद्धतीने एकत्र राहावी अशी सुद्धा अपेक्षा आपल्याला करायला काही हरकत नाहीये. कान भरणारी किंवा बाकी काही गोष्टी करणारी बरीच लोक असतील, सुधाकर घारे यांनी सुद्धा सावध राहिलं पाहिजे आणि नितीन सावंत यांनी सुद्धा सावध राहिलं पाहिजे. कोणाचं किती ऐकायचं हे दोघांनी जर ठरवलं आणि कान बंद ठेवले आणि स्वतःच्याच विचारांचं दोघं चालायचं ठरलं दोघांनी, तर यश त्यांना त्यांच्यापासून कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. आणि ते यशाची सुरुवात कर्जत नगरपालिका जिंकून झाली आहे.
शेवटी जाता जाता इतकंच म्हणूया की कर्जतच्या राजकारणात महेंद्र थोरवे असतील, प्रशांत ठाकूर असतील, सुरेश लाड असतील, म्हणजे दोन आमदार आणि एक माजी आमदार यांना घरी बसवण्याचं ज्यांनी काम केलं ते सुधाकर घारे असतील किंवा नितीन सावंत असतील. कर्जतच्या राजकारणातील आता एक पिक्चर सुरू आहे, म्हणजे जोरात चालतोय धुरंधर, तर हे कर्जतच्या राजकारणातील धुरंधर आहेत असं म्हणायला काहीही हरकत नाही. जो त्यांनी विजय मिळवला त्या विजयाबद्दल दोघांचं खरंच मनापासून अभिनंदन. खोपोलीत अपयश आलं असलं तरी कर्जतचं यश हे खूप मोठं आहे, म्हणजे तुलनेने जर हा विचार केला तर यश खूप मोठे आहे. त्यामुळे नितीन सावंतांच्या सोबतच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असलेले सुधाकर घारे यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. पुष्पा दगडे ज्या नगराध्यक्ष झाल्या त्यांचं अभिनंदन, त्यांच्यासोबत जे नगरसेवक निवडून आले त्यांचं सुद्धा अभिनंदन. चांगला कारभार पुष्पा दगडे करतील याची खात्री आहे, कारण 3 वेळा त्या नगरसेवक होत्या आणि नगराध्यक्ष आता झाल्या. त्यांच्या जोडीला सुवर्ण जोशी निवडून आल्यात नगरसेवक म्हणून, ज्या मावळत्या नगराध्यक्ष आहेत, अनुभव आहे त्यांना सुद्धा. त्या दोघीजणी एकत्रपणे चांगला कारभार करतील अशी अपेक्षा करूयात. कर्जतकरांना चांगल्या पद्धतीचा कारभार झालेला भविष्यात दिसेल अशीही अपेक्षा करूयात. पुन्हा एकदा जाता जाता ठाकरे सेनेने राष्ट्रवादीने थोडंसं डोकं शांत ठेवावं, डोकं वापरावं आणि आगामी सर्व निवडणुका एकत्र कशा लढल्या जातील, एकत्र कसं निवडणुकीला सामोरं जाता येईल हे पाहावं, तरच त्यांना यश मिळेल. अन्यथा खोपोलीत जे झालं तेच ग्रामीण भागात सुद्धा होईल याची जाणीव या निमित्ताने त्यांना करून देतोय. पुन्हा एकदा सर्व जे निवडून आले त्यांना शुभेच्छा देऊन आपण या ठिकाणी थांबूयात.